नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठांतर्गत क्लर्क पदासाठी भरती निघालेली आहे. यासाठी माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, बघितलं नसेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे याविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये 45 उमेदवाराची निवड यादी आणि 11 उमेदवाराची यामध्ये जे आहे वेटिंग लिस्ट लावण्यात येणार आहे. तर यामध्ये जे आहे अशा प्रकारचं एक इंटरफेस आहे मित्रांनो. या ठिकाणी जे आहे अर्ज भरण्याआधी तुम्हाला एक चालान भरायचं आहे 200 रुपयाचं, जे की तुम्हाला SBI कलेक्टवरती जाऊन भरायचं आहे आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला फॉर्म भरण्यास सुरुवात करायची आहे. त्या चालानची रिसिप्ट जी आहे तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. त्यामधला जो ID राहतो तो तुम्हाला फॉर्ममध्ये टाकायचा आहे. तर येथे मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो की चालान कशा रीतीने भरायची आहे SBI कलेक्टची. तर या लिंकवरती जेव्हा मी क्लिक केलं तेव्हा अशा प्रकारचं एक इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे की क्लर्क पदासाठी पेमेंट करायचं आहे. तर यामध्ये जे आहे पेमेंटची डिटेल्स टाकायची आहे. यामध्ये तुमचं फर्स्ट नेम म्हणजे सुरुवातीचं नाव, त्यानंतर जे वडिलांचं नाव असेल, मिडल नेम असेल ते टाकू शकता. लास्ट नेममध्ये आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही जेथे राहत असाल तो ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला आहे पिनकोड, तर पिनकोडच्या ठिकाणी तुम्ही तुमचा जो की पिनकोड असेल तो टाकू शकता. मी इथे डेमो म्हणून एक पिनकोड टाकून देतो. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड असा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी जस्ट डेमो म्हणून कोणताही एक नंबर टाकत आहे आणि ईमेल ID जी आहे ही ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड टाकायची आहे. तर मी इथे माझी एक डेमो मेलची ID टाकून देतो. तर मी इथे जे आहे हा ईमेल टाकलेला आहे. यानंतर विचारलं आहे तुमची जन्मतारीख काय आहे, तर जन्मतारीख या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर आपण जन्मतारीख सिलेक्ट करून घेऊया. तर मी जस्ट डेमोसाठी एक जन्मतारीख सिलेक्ट केलेली आहे. यानंतर विचारलं आहे तुमचा आधार कार्डचा नंबर काय आहे, जो असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. यानंतर आहे रजिस्ट्रेशन फी 200 रुपये. रिमार्कमध्ये काही नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर जे आहे पुन्हा एकदा तुम्हाला तुमचं नाव, तुमची जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल ID तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तर मी हे सर्व डिटेल्स वन बाय वन करून सिलेक्ट करून देतो. बघू शकता कॅलेंडरच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही तुमची जन्मतारीखसुद्धा यामध्ये सिलेक्ट करू शकता. आणि त्यानंतर जे आहे खाली बेसिक जी डिटेल्स उरलेली आहे तीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. तर येथे मी मोबाईल नंबर आणि ईमेल ID साईडला टाकून देतो. तर येथे ईमेल ID टाकून घेतो. जे की तुम्ही डिटेल्स टाकाल ते ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड असली पाहिजे. मी डेमो पर्पजसाठी तुम्हाला दाखवण्यासाठी फॉर्म भरून दाखवत आहे.
त्यामुळे मी पेमेंटसुद्धा करणार नाही आहे, फक्त तुम्हाला दाखवत आहे कशा रीतीने करायचं आहे. तर येथे वरती जो कॅप्चा दिलेला आहे तो तुम्हाला टाकून द्यायचा आहे आणि आय रीडवरती क्लिक करून नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होतो, त्याला प्रिव्ह्यू करून घ्यायचं आणि नेक्स्ट करायचं. आता आपल्याला दिलेलं आहे पेमेंट कशा रीतीने करायचं आहे. तुम्ही डेबिट कार्डच्या माध्यमातून म्हणजे ATMच्या सहाय्याने पेमेंट करायचं असेल तर रुपे डेबिट कार्डचा यूज करू शकता, क्रेडिट कार्ड असेल तर ते यूज करू शकता. यानंतर मी क्लिक केलं आहे डेबिट कार्डवरती, तर अशा प्रकारे ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचे कार्डचं नाव, त्यानंतर जे आहे तुमचं कार्ड नंबर आणि एक्सपायरी डेट, CVV टाकून पे करू शकता. हे झाल्यानंतर तुम्हाला एक रेफरन्स ID मिळतो, तो तुम्हाला फॉर्ममध्ये पुढे यूज करावा लागतो. तर हे झाल्यानंतर जे आहे तुम्हाला त्याची प्रिंट सेव्ह करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे आहे रजिस्ट्रेशनला सुरू करायचे आहे. तर रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म ओपन होतो. या ठिकाणी तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव, वडिलांचं नाव आणि लास्ट नेममध्ये तुमचं आडनाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर सध्या तुम्ही जिथे राहत असाल तो ॲड्रेस तुम्ही टाकू शकता. मी डेमोसाठी डेमो ॲड्रेस मेन्शन करत आहे, तुमचा जो असेल तो ॲड्रेस टाकू शकता. त्यानंतर जिल्हा कोणता आहे ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर पत्ता म्हणजे पिनकोड कोणता आहे तो टाकायचा. त्यानंतर ईमेल ID, तर आता इथे डेमो मेल मी टाकत आहे, तुमचा जो काही मेल असेल तो टाकायचा आणि @gmail.com साईडला टाकायचं. तर @चं सिम्बॉल ऑलरेडी आहे तो टाकायचा नाही. त्यानंतर मोबाईल नंबर टाकू शकता. यानंतर विचारलं आहे जेंडर, मेल आहे, फिमेल आहे, अदर आहे, जे असेल ते टाकू शकता. त्यानंतर जे आहे नॅशनॅलिटी इंडियन. त्यानंतर धर्म काय आहे, कास्ट कॅटेगरी कोणती आहे, SC, ST, NT, SBC, general, OBC अशा प्रकार जे असेल ते टाकू शकता. आणि तुमची एक्झॅक्टली कास्ट कोणती आहे, सबकास्ट, ती टाकायची. त्यानंतर विचारलं आहे जन्मतारीख काय आहे, तर येथे जन्मतारीख दिलेली आहे, तर ते तुम्ही सिलेक्ट करून यामध्ये सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मॅरिटल स्टेटस काय आहे, डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र आहे की नाही. त्यानंतर 10वीचा रोल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर आता आपला आला आहे एज्युकेशन डिटेल्स. तर या ठिकाणी जे आहे, जे तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन टाकत असाल तर ते तुम्हाला समजा ग्रॅज्युएशनची टाकाल तर ते तुम्हाला फायनल इयरची टाकायची आहे. आणि यामध्ये जो एज्युकेशन डिटेल्सचा आहे क्रम तो तुम्हाला जे आहे चढत्या क्रमाने टाकायचं आहे. जसं की 10वी नंतर 12वी नंतर ग्रॅज्युएशन, मधामध्ये डिप्लोमा केला असेल तर 10वी नंतर 12वी, डिप्लोमा, ग्रॅज्युएशन असं टाकू शकता. आणि यामध्ये जे आहे बोर्ड ऑफ युनिव्हर्सिटीचं नाव टाकलं आहे. तुम्हाला किती मार्क्स मिळालेले होते 10वीला ते टाकायचं, किती पैकी मिळालेले होते ते या रकान्यात टाकायचं आणि ॲडवरती क्लिक करायचं.
तर मी ॲडवरती क्लिक करून दाखवतो. यानंतर तुम्ही तुमचं दुसरं बोर्ड सिलेक्ट करू शकता. जसं की यामध्ये HSC झाली असेल तर HSC select करू शकता. डिप्लोमा झाला असेल डिप्लोमा टाकू शकता. तर HSC कशात झाली आहे तर ते सिलेक्ट करू शकता. आर्ट, कॉमर्स, सायन्स जे काही स्ट्रीम असेल ते स्ट्रीम पुन्हासुद्धा टाकू शकता. स्ट्रीमचं पुन्हा ऑप्शन दिलेलं आहे. दहावीसाठी फक्त स्ट्रीम टाकण्याची गरज नाही आहे. त्यानंतर जे काही बोर्डचं नाव होतं, जसं की आपलं महाराष्ट्र स्टेट बोर्ड राहतं, तर ते तुम्ही टाकू शकता. तर या ठिकाणी बाजूला विचारलं आहे इयर ऑफ पासिंग, कोणत्या वर्षी तुम्ही पासआउट झालेले होते, त्यानंतर तुम्हाला किती मार्क्स होते, किती पैकी होते, ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. यानंतर ॲडवरती क्लिक करायचं. अशा प्रकारे वन बाय वन तुम्ही डिटेल्स जे आहे ॲड करू शकता. यानंतर डिप्लोमाची डिटेल्स, तर डिप्लोमा कशात झाला आहे तर त्याची स्ट्रीम टाकू शकता. जसं की मी एक्झाम्पल म्हणून इलेक्ट्रिकल टाकून देतो. यानंतर जे आहे डिप्लोमाचा बोर्ड कोणतं होतं किंवा युनिव्हर्सिटी कोणती होती तर ते टाकलं. त्यानंतर इयर ऑफ पासिंग कोणतं होतं डिप्लोमाचं ते टाकलं. यानंतर मार्क्स ऑब्टेन आणि आउट ऑफ मार्क्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. ग्रॅज्युएशनची डिटेल्स टाकत असताना तुम्हाला फक्त शेवटच्या वर्षाचे मार्क्स कॅल्क्युलेट करून टाकायचे आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट होते मित्रांनो की जे आहे मार्क्स जे त्यांना ग्रॅज्युएशनला आहे हे CGPA किंवा SGPAच्या फॉर्मॅटमध्ये आहे. तर अशा उमेदवारासाठी त्यांनी दिलेलं आहे की SGPA किंवा CGPAला त्यांना पर्सेंटेजमध्ये कन्व्हर्ट करून जे आहे त्यांची डिटेल्स त्यांना टाकायची आहे. आता यासाठी जे आहे तुम्हाला जे पर्सेंटेज कन्व्हर्जन सर्टिफिकेट राहतं हे तुम्हाला संबंधित युनिव्हर्सिटीकडून मिळत असतं. त्यासाठी तुम्हाला रीतसर एक अर्जसुद्धा करायचा असतो आणि तो ऑफलाईन किंवा ऑनलाईन काही ठिकाणी उपलब्ध असू शकते, परंतु बऱ्याच ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने ही प्रोसेस असते. तर ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. बाय मिस्टेक एखादा रकाना ॲड झाला असेल तर लेसवरती क्लिक करून तो डिलीट करू शकता. यानंतर यामध्ये खाली महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिलेली आहे नोटिफिकेशनमध्ये. त्यांनी जो मी पॉईंट आता तुम्हाला सांगितलेला आहे हा सुद्धा येथे हायलाईट करून ठेवलेला आहे की येथे बघू शकता SSC, HSC, graduation, post graduation अशा प्रकारे तुम्हाला डिटेल्स टाकायची आहे. आणि जेथे सेमिस्टर पॅटर्न आहे तेथे लास्ट इयरचे जे दोन सेमिस्टर राहतात त्याचे टोटल मार्क्स आणि तुम्हाला मिळालेले मार्क्स याची टोटल करून जे काही असेल ते डिटेल्स टाकायचे आहे. आणि CGPA, SGPAसाठी तुम्हाला पर्सेंटेजमध्ये त्याला कन्वर्ट करायचं आहे आणि ग्रेड्स असतील तर ग्रेड्सच्या हिशोबाने तुम्हाला मार्क्स टाकायचे आहे. आता यामध्ये काही प्रश्न त्यांनी खाली विचारलेले आहेत तर ते सुद्धा आपण बघूया.
येथे विचारलं आहे की तुम्ही गव्हर्मेंट एम्प्लॉई आहात का, असाल तर यस करून त्याची डिटेल्स देऊ शकता, नसाल तर नो करायचं. तुम्हाला या क्लर्क पदावरती काम केल्याचा काही अनुभव आहे का, जसे की कोणत्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही काम केलेलं आहे गव्हर्मेंटमध्ये, तर ते तुम्ही टाकू शकता, नसेल तर या ठिकाणी नो करू शकता. त्यानंतर जे आहे विचारलं आहे की तुम्ही टायपिंग केलेली आहे का किंवा शॉर्टहँड टायपिंग केली आहे का, जर केली असेल तर तुम्हाला यामध्ये डिटेल्स टाकायचे आहे. जसं की समजा तुम्ही इंग्लिश टायपिंग केली आहे, मराठी टायपिंग केली असेल तर ते तुम्ही टाकू शकता. सर्टिफिकेट जे आहे कोणा इश्यू केला आहे, GCCचा आहे की ITIचा आहे, तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत आणि टायपिंगमध्ये कितीपैकी ते मार्क्स होते, ग्रेड काय होता, एमध्ये आहे, बीमध्ये आहे, सीमध्ये आहे, त्याची पासिंग डेट काय आहे, ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून टाकायची आहे. असं वन बाय वन तुम्ही ॲड करू शकता एक्स्ट्रा डिटेल्स काही असेल तर. आणि जर बाय मिस्टेक ॲडवरती क्लिक झालं असेल तर तुम्ही लेस बटनावरती क्लिक करून त्याची डिटेल्स जी आहे ही रिमूव्ह करू शकता. तर मी इथे जस्ट एक्झाम्पलसाठी इथे टाकून दाखवत आहे की शॉर्टहँड टायपिंगसाठी कशी डिटेल्स टाकू शकता, टायपिंगसाठी कशा रीतीने तुम्ही डिटेल्स यामध्ये टाकू शकता. त्यानंतर जे आहे एक्स्ट्रा ॲड केलं आणि रिमूव्हसुद्धा करून दाखवलं. त्यानंतर बघू शकता इथे विचारलं आहे तुम्ही कम्प्युटर कोर्स केला आहे का, केला असेल तर येस करायचं, यामध्ये गरजेचं आहे. आणि त्यानंतर कोर्सचं नाव, जसं की तुम्ही MSc IT केलं असेल तर MSc IT टाकू शकता किंवा कम्प्युटर रिलेटेड आणखी एखादा कोर्स केला असेल तर त्याचे डिटेल्स टाकू शकता. त्यानंतर जे आहे किती कालावधीचा तो कोर्स होता, जसं की 6 महिन्याचा होता, किती मार्क्स मिळालेले आहे, कितीपैकी आहे ते टाकायचं, ग्रेड टाकायचा, त्यानंतर पासिंग डेट टाकून द्यायची. अशा प्रकारे तुम्हाला डिटेल्स टाकायची आहे. आणखी काही डिटेल्स असेल तर तुम्ही ॲड बटनावरती क्लिक करून तीसुद्धा ॲड करू शकता. काही डिटेल्स चुकीने ॲड झाली असेल तर लेस बटनावरती क्लिक करून तुम्ही ते रिमूव्हसुद्धा करू शकता. तर इथे रिमूव्ह करू शकता. त्यानंतर विचारलं आहे तुमच्यावरती काही क्रिमिनल केसेस वगैरे फाईल आहे का, असेल तर यस करायचं, डिटेल्स द्यायची, नसेल तर नो. त्यानंतर तुमच्या फॅमिलीमधलं कोणी या अंतर्गत काही कार्यरत आहे का, म्हणजे जे कॅन्डिडेट आहे हे ज्युडिशियरी रिलेटेड आहे का. त्यानंतर दोन जे आहे हे तुम्हाला आदरणीय व्यक्ती जे काही समाजामध्ये चांगल्या पदावरती कार्यरत असतील त्याचे डिटेल्स तुम्हाला द्यायचे आहे, जे की जे आहे तुम्हाला चारित्र्याचा दाखला त्यांच्याकडून तुम्हाला घ्यावा लागेल. तर या ठिकाणी जे मी इथे एक्झाम्पल म्हणून पर्सन 1 टाकलं तर इथे दिलेलं आहे की अल्फाबेट, स्पेस, डॉट्स अलाउ नाही आहे, अलाउ आहे आणि नंबर अलाउ नाही आहे. त्यामुळे जे आहे तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी नमूद करावं लागेल, त्यांचा मोबाईल नंबर, ते कुठे राहतात ते टाकावं लागेल. आणि तुम्ही ज्यांची डिटेल्स या ठिकाणी टाकाल, जसे की इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, असे कोणते पण रिस्पेक्टेबल पर्सन त्याची डिटेल टाकायची.
आणि त्यानंतर जे आहे SBI कलेक्टचा रेफरन्स नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, जे की तुम्ही पेमेंट केलं असेल 200 रुपयाचं, त्यामध्ये अशा प्रकारचा रेफरन्स ID राहतो, DUB नावाने असं काही राहतो, तो टाकायचा. त्यानंतर तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. याची साईज जी आहे ही 40 KBपेक्षा जास्त नसली पाहिजे. तर यामध्ये जे आहे फोटो आणि साईन मी सिलेक्ट करून इथे अपलोड केलेली आहे. त्यानंतर दिलेला कॅप्चा जो आहे हा बरोबर टाकून द्यायचा आणि I agree करून तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. तर मी पेमेंट केलं नाही आहे, त्यामुळे फॉर्म जो आहे हा सबमिट होणार नाही. आणि तुम्हाला यामध्ये हा फॉर्म भरल्यानंतर जे आहे तुम्ही प्रिंट ॲप्लिकेशनवरती क्लिक करून तुम्ही फॉर्म प्रिंट काढू शकता. या ठिकाणी तुम्हाला फॉर्म सबमिटनंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन ID मिळतो. तो रजिस्ट्रेशन ID या ठिकाणी टाकून, डेट ऑफ बर्थ टाकून, कॅप्चा टाकून तुम्ही फॉर्म जनरेट करू शकता. रजिस्ट्रेशन ID जर काही कारणास्तव सेव्ह नसेल केला तर येथे email ID, mobile number, date of birth टाकून, कॅप्चा टाकून तुम्ही रजिस्ट्रेशन IDवरून काढू शकता. तर अशा प्रकारे हा फॉर्म होता मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.